ही दिवाळी एस आय पीची, ही दिवाळी गुंतवणुकीची. धनत्रयोदशी म्हणजे धनाची पूजा करण्याचा दिवस, धन वाढवण्याचा दिवस. या शुभ मुहूर्तावरती एस आय पी करता यावी किंवा गुंतवणूक करता यावी यासाठी आपण गेल्या आठ वर्षांपासून एस आय पी दिवस साजरा करतोय, गुंतवणूक दिवस साजरा करतोय. या वर्षी बी अतिशय उत्साहात आणि जोरदारपणे आपण हा दिवस साजरा करणार आहोत येत्या अठरा ऑक्टोबरला. तुम्ही जसा दरवर्षी भरभरून प्रतिसाद देता तसाच यावर्षी नक्की देणार याची गॅरंटी आहे. तर भेटूया या अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती एस आय पी करण्यासाठी. आणि एस आय पी करणं खूप गरजेचं आहे, कारण गेल्या वर्षभरापासून मार्केट अजिबात वाढलेलं नाही आणि खाली असलेला बाजार म्हणजे गुंतवणुकीची संधी. दरवर्षी महागाई वाढते, आपला पगार वाढतो, तशीच आपली एस आय पी सुद्धा वाढली पाहिजे. तुमची एस आय पी सुरू असेल तर त्यामध्ये टॉपअप करा, एस आय पी सुरू नसेल तर आजच सुरू करा. जर तुम्ही आमचे गुंतवणूकदार असाल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, कुठलेही पेपर्स द्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला सांगायचं आहे कितीची एस आय पी करायची आहे. जर तुम्ही आमचे गुंतवणूकदार नसाल तर चार पाच दिवस आधी येऊन डॉक्युमेंटेशन कंप्लीट करून इन्व्हेस्टमेंटचं व्यवस्थित प्लॅनिंग करून मग शुभ मुहूर्तावरती आपल्याला एस आय पी करता येणार. त्या दिवशी येऊन काही फायदा होणार नाही. सर्वात महत्त्वाचं, सगळे एस आय पी ऑनलाईन पद्धतीने स-, करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला ऑफिसलाही येण्याची गरज पडणार नाही. चला तर मग या दीपावलीला एक एस आय पी करूया आणि आर्थिक समृद्धी घरी आणूया. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.